अरे ये गाढवा, डोकं हाय की इकलं? दिवसभर त्या फोनवर पडीक असतो.
अगं एक कार्टे, आता बुबुळ फुटतील, ठेवतो मोबाईल बाजूला. ये
ये
ये आळशी,
आळशी, ये
आळशी, ये ये
ये बावळट,
बावळट, येड्या
बावळट.
येड्या थुत्राच्या भयाड बेलण्या.
थोत्र्याच्या भयाड बेळण्या.
मोबाईलच्या नादापायी आजपर्यंत तुम्ही सगळ्यांच्या अशाच शिव्या खात आयुष्य घालवलं असेल, पण तरुणांनो, मुला मुलींनो, आता हे सारं बदलणार.
ये सोन्या, ये बाळा, माझ्या राजा लाडाची पोर माझी.
ये सोन्या, ये बाळा, शाब्बास माझ्या राजा, लाडाची पोर माझी.
शाबास, नाद खुळा.
वा वा, जबरदस्त.
वा वा, जबरदस्त. बाप रे बाप, एवढं कौतुक!
बाप रे बाप, एवढं कौतुक.
येस, ना शिव्या ना शाप, आता मिळणार फक्त कौतुकाची थाप आणि मिळेल स्वतः आमिर खानची सही असलेलं एक भारीतलं सर्टिफिकेट सुद्धा. कसं? जाणून घ्यायला तुमच्या गावात होऊ घातलेल्या पाणी फाउंडेशनच्या माझा गट माझं कुटुंब म्हणजेच एम जी एम के या ट्रेनिंगला एकदा येऊन पहाच. कळलं का नाही? का सांगू इंग्लिशमध्ये?